बस.
चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
ओके.
चला, आता हे माझ्याकडे पैसे आहेत.
ओ,
चला आता बघूया की किती पैसे येत असतात.
एकच व्हिडिओ किती वेळा करणार आहेस?
वन टू
ती सारखी एकच व्हिडिओ करते, बघू नका हिचे व्हिडिओ. लाईक करू नका, शेअर करू नका, सबस्क्राईब करू नका.
ऐकू नका, ऐकू नका हिचं.
ही ही एकच व्हिडिओ सतत सतत बनवते, तुमचा व्हिडिओ खराब होऊ शकतो.
थ्री. का बोलीस, का बोलीस माझी मम्मा, का बोलीस, का बोलीस, का बोलीस माझी मम्मा, का बोलीस, का
अशीच तुमच्या पोरी करतात का?
का बोलीस, का बोलीस, का बोलीस?
गेला गेला मोबाईल गेला की मोबाईल गेला.
आता चला बघूया आपण की किती पैसे असतात. तू
नाही चल आता ते नाही परत. हा अरे काय तेच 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 सायरा, कंटाळा आला.
one two three four five six. चला आता आपण दुसरी व्हिडिओ करूया. आता मामा चिटली आहे.
चिटली नाही चिटली.
चिटलं चिटलं. मामाचे लाईक सबस्क्राईब नका करा, माझ्याच करा लाईक सबस्क्राईब.